आज खोपोली शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तीनशेहून अधिक नागरिकांनी शिबिरार्थ लाभाचा लाभ घेतला. यावेळी कार्यक्रमासाठी खालापूर तालुक्यात शिवसेना प्रमुख एकनाथजी पिंगळे तसेच खोपोली शहर अध्यक्ष अंकुश पवाले, शहर अध्यक्ष व प्रवीण शिंदे, उपशहर संघटक व विलास चालके, खोपोली शहर प्रवक्ते व सचिन पाटील, आरोग्य व समन्वयक व शिव आरोग्य विभाग व विभाग प्रमुख महेश नायकुडे असे मान्यवर उपस्थित होते. याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
आयोजन अतिशय उत्तम इथे केलेलं आहे यांनी. अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खोपोली शहरचे सर्व पदाधिकारी, अ, युवा सेना अ, खोपोली शहर, शिवआरोग्य सेना अ, खोपोली शहर आणि अ, माधवबाग हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आणि आयोजक श्री अ, पवाळी साहेब आणि इतर त्यांचे जेवढे सगळे जे सहकारी आहेत यांनी अ, उत्तम अ, प्रयत्न, उत्तम अ, परिश्रम इथं घेतलेले आहेत आणि एकदम अ, उत्तम असं इकडे आरोग्य शिबिर त्यांनी राबवलेलं आहे माधवबाग हॉस्पिटल यांच्या वतीने आणि घेत आहे. असेच वेळोवेळी अ, त्यांनी आरोग्य शिबिर घ्यावे असे मी पवाळी साहेब आणि त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. असेच समाजोपयोगी कार्यक्रम त्यांच्या हातून होत राहो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
आज खोपोली शहरामध्ये मेडिकल कॅम्प आम्ही आमच्या पक्षातर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे हा प्रोग्राम आम्ही आयोजित केलेला आहे. खोपोली शहरातील नागरिकांकरता त्यांच्या आरोग्याविषयी ज्या सद स- समस्या आहेत त्याचं निवारण करण्याकरता हा आम्ही प्रोग्राम आयोजित केला आहे.